डिलिव्हरी झाली पण बाळ अंगावर पितच नाही दूध, म्हणजे तोंडच लावत नाही बाळ.
हं. हं.
तर माझ्या गबलेमध्ये आहे ना, बाजू साईडने दोन्ही गाठी आलेल्या आहेत अशा छोट्या छोट्या, तर ते अशा खूप त्रास देतात मला आणि दूध पण असं टाईट झालेलं आहे नाही का, तर काय करावं आता मी?
हां. अ, बघ, ह्या ज्या बगलेतल्या गाठी आहेत ना, कसं आहे की आपले जे ब्रेस्ट असतात, स्तन असतात, ते गोल नसतात ना, ते ना थोडासा एक लांबोळा भाग त्याचा आपल्या बगलेकडे गेलेला असतो, त्याला ॲक्झिलरी टेल म्हणतात.
हं, हं. अच्छा अच्छा.
म्हणजे जेव्हा जेव्हा दूध जास्त येईल किंवा दुधाने छाती भरेल त्या त्यावेळेला त्या साईडचा भाग पण तो पण टाईट होऊन त्याच्यामध्ये पण दूध येणार आहे.
दुखेल. अच्छा अच्छा अच्छा.
मग आपल्याला काय करायला लागेल की बाळाला फिडिंग त्याचं सुरू झालं की तू काय करते, दोन्हीकडे थोडं थोडं पाजते का बाळाला?
हो, दोन्हीकडे पाजते.
तसं नाही करायचं. तर आपल्याला दोन तास झाले की बाळाला एका साईडला पाजायचं, उजव्या बाजूला पाजलं तर दोन तासांनी दुसरीकडे पाजायचं, म्हणजे बाळाला दोन्हीकडचं पूर्ण दूध व्यवस्थित मिळतं आणि छाती पूर्ण मोकळी होते.
अच्छा
त्यावेळेला ती जी तुला बगलेतली गाठ आहे ती सुद्धा कमी होऊन जाईल.
अच्छा. कमी होऊन जाईल, ॲटोमॅटिक कमी होईल का ती?
बाळाने दूध पिलं, छाती मोकळी झाली की ती पण कमी होऊन जाईल.
ठीक आहे.